खिलारी मोठी गाय चरायला लागली इकडं. तळ्याच्या कडे चरायला, वासर म्हैस घासामध्ये खायला लागली. मासे धरायला लागलेत तर जाळ हातरले त्यांनी. राणे. तिकडे सुबाबळीचा पाला खायला गेले राणी, पगार, मुनी, सुनी गेले तिकडे. तांबडी गाय म्हैस अडकली, तेवढी काढायची. घासाच्या खोडाला अडकले. हाय हाय. आणायची कारवडी जाऊन. घासाच्या पलीकडे गेलेले आहेत. राणे, राणे. आय.
मोनाईक सोने. सकाळी पडकामध्ये गेलतो चारायला. पडकातून पुन्हा पाणी पाजायला 3 वाजता आलतो. 3 वाजता, 3 वाजल्यापासून इथं चारायले आले. ऐक ऐक, लाईक करा व्हिडिओला. ऐक काकी, हिरवं हिरवं गवत फुटलंय, ती खायला लागलेत. सबस्क्राईब करा चॅनलला. मस्त खायला आलंय. कवळं गवत फुटलेलं आहे, ते खायला लागलेत. गारवा पण सुटलाय आता, वारं सुटले, त्यामुळे जास्त गार लागायला लागले. हाय खाकी चरायला लागले मस्त. कळ म्हैसन तांबडी गाय घासामध्ये होती. मुनी सोनी पण गेलती तिकडे, राणी वगार. लाईक करा व्हिडिओला. मासे धरायला लागले तर तळ भरले, मासे टाकले होते. आता मोठे झालेत, मासे धरायला लागले तर झूम करून दाखवतो. खड्ड्यापर्यंत आलतं पाणी. कटाडा पाणी आलतं, तर लांब तळ आटले. लागले चरायला. रानू सोडायची जोड आता वासराची. टाइम पण झाला घरी जायचा. सोडतो जोड.
आल्या हो, कुठं निघालीस? आल्या ऐक. आल्या हो, ऐक हो. आले हो, आले हो. सोडले जोड जोड घातल्या होत्या वासराच्या, ते लागले चरायला आता. 4 वाजलेत, चारी चारी जायचं आता असंच घरी. कारवडी कुठे गेला तिकडे.